नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बादल पवार. आता आपण बघणार आहोत बोट आणि प्रवाह म्हणजे बोट अँड स्ट्रीम, जो अतिशय सोपा टॉपिक आहे, पण काही मुलांना खूप अवघड वाटतो. तर बघू, एकदम बेसिक लेवलचा प्रॉब्लेम आहे. आता USD कुठून आलं, काय आलं, हे जेव्हा मी पूर्ण टॉपिक शिकवायला सुरुवात करेल ना, तेव्हा तुम्हाला सांगेल. आता फक्त बघा USD म्हणजे नेमकं काय. आता बघा, एक बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने व प्रवाहाचा वेग अनुक्रमे 14 किलोमीटर व 3 किलोमीटर असल्यास प्रवाहाच्या दिशेने बोटीचा वेग आहे. आपल्याला प्रवाहाच्या दिशेने बोटीचा वेग काढायचा आहे. तर बघा, USD तुम्हाला सांगतो, USD. आता हे कुठून आलं, काय आलं, त्याची मी सगळी हिस्ट्री तुम्हाला नंतर सांगेल, जेव्हा मी पूर्ण प्रकरण शिकवायला सुरुवात करेल. तर बघा, आता यू म्हणजे अपस्ट्रीम, अपस्ट्रीम म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, एस म्हणजे स्टील वॉटर म्हणजे संथ पाण्यातील वेग, आणि डी म्हणजे डाऊनस्ट्रीम म्हणजे प्रवाहाच्या दिशेने वेग. तर बघा, आपल्याला काय म्हटलं, एका बोटीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, विरुद्ध दिशेने किती आहे, 14 किलोमीटर. आणि जो याच्यातला जो डिफरन्स असतो ना, याच्यातला डिफरन्स हा नेहमी समान असतो. म्हणजेच हा जो डिफरन्स जो असतो ना, तो काय असतो माहिती आहे का, प्रवाहाचा वेग असतो. तर प्रवाहाचा वेग आपल्याला किती दिलेला आहे, 3 किलोमीटर प्रति तास. तर इकडे जेव्हा जात असतो आपण प्रवाहाच्या दिशेने, तेव्हा नाही का ॲडिशन होत असते, म्हणजे बेरीज होत असते. तर बघा, 14 प्लस 3 17 किलोमीटर प्रति तास आणि 17 प्लस 3 आणखी 20 किलोमीटर प्रति तास. तर हे झालं तुमचा प्रवाहाच्या दिशेचा वेग. धन्यवाद.